तेल्हारा तालुक्यातील पुरवठा निरीक्षक यांच्या दुर्लक्षामुळे सामान्य नागरिक उपोषणाच्या उंबरठ्यावर पोहोचले आहेत. एका वर्षाच्या त्रासानंतर कलीम खान यांचा आमरण उपोषणाचा इशारा. विशेष शेगाव शहरातून बदली होऊन आलेले तहसीलदारांचे पुरवठा विभागाकडे चक्क दुर्लक्ष असल्याचे समजले. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील पुरवठा विभाग गलथान आणि उदासीन कारभाराने सामान्य नागरिकांच्या हक्कावर गदा येत असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. माळेगाव बाजार, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला येथील कलीम खान शब्बीर खान या सर्वसामान्य नागरिकास गेल्या एक वर्षापासून शिधापत्रिकेवर अन्नधान्य मिळण्याबाबत वारंवार निवेदन देऊनही त्याबाबत त्यांना पुरवठा निरीक्षक तेल्हारा यांच्याकडे अनेक वेळा अर्ज भेटी दिल्या असूनही कोणतीच कारवाई करण्यात आलेली नाही. तर कलीम खान यांनी दिलेल्या निवेदनानुसार दिनांक आज बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या ration card S T number तेवीस त्रेपन्न आठशे एकोणपन्नासवर अन्नधान्याचा लाभ मिळालेला नाही. त्यांनी वारंवार पुरवठा निरीक्षक यांच्याकडे धाव घेतली, परंतु त्यांच्या मागणीकडे दुर्लक्षच करण्यात आले असून दुर्लक्ष म्हणजे प्रशासकीय संवेदनशीलचे जिवंत उदाहरण आहे. कलीम खानचं म्हणणं आहे की मी एक सर्वसाधारण कुटुंबातील नागरिक असून माझे संपूर्ण कुटुंब अन्नधान्य प्रतीक्षेत आहे. घरात उपासमारीची वेळ आली आहे. आता हतबल होऊन मी येणाऱ्या सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता तहसील कार्यालयात तेल्हारा येथे आमरण उपोषणास बसणार आहे, असा ठाम इशारा त्यांनी दिला आहे. यावरून पुरवठा विभागातील कारभार किती ढिसाळ व गैरव्यवस्थेत भरलेला आहे हे स्पष्ट होत आहे. सर्वसामान्य माणसाला न्याय हक्क मिळत नाही. मूलभूत हक्क व मिळण्यासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागते. ही म्हणजे बाब खूप अत्यंत लज्जापणीची असून प्रशासनाला लाज वाटत नाही. प्रशासनाने या प्रकरणी तात्काळ दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी व कलीम खान यांना त्यांच्या हक्काचे अन्नधान्य त्वरित उपलब्ध करून अशी मागणी त्यांनी केली आहे आणि ते उपोषण करण्यास तयार आहेत. सर्वसामान्याच्या जनतेसाठी आवाज उचलणं सर्वसामान्य जनतेचं काम आहे. तरीही प्रशासकीय अधिकारी व तहसीलदार यांनी तात्काळ दखल घेऊन पुरवठा अधिकारी यांना आवाहन केलं आहे की मी उपोषणाला बसणार आहे, असं त्यांचं मत आहे. निवेदन देणारे शेख कलीम शेख शब्बीर, माळेगाव बाजार, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. सत्यशोधक न्यूज चॅनल करिता प्रतिनिधी.
मी राहणार माळेगाव बाजार, कलीम खान शब्बीर खान. मागील एका वर्षापासून धान्य राशन मला भेटत नसल्यामुळे, रेशन कार्ड असल्यामुळे भेटलंही मला एका वर्ष झाले, तरी वारंवार पुरवठा अधिकारी इकडे चकरा मारू मारू मा पाच पा पाच जणांचं कुटुंब आहे, तीन लेकरं आहेत, एक पत्नी आहे, माझ्यासह पाच जणांचा परिवार कुटुंब आहे, तरी मला अजून तो रेशन कार्ड मिळत नाही आणि ऑनलाईन केलं नाही आहे ना, अजून राशन कार्डमध्ये धान्य मिळत नाही. तरी वारंवार मी आल्या येता चकरा मारल्या त्यांना काही लोक मला पाचशे पैशाची मागणी करत होते, पाचशे रुपये द्या अन्यथा मग चालू करून देईन बा तात्काळ, पण तो पैसे दिले नाहीत म्हणून त्याने आजपर्यंत चालू केला नाही.
तुम्हाला तुम्ही पैसे दिले का मग? या विषयाची तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार वगैरे केली का?
नाही. आज रोजी मी उप आमरण उपोषणाचा इशारा दिला. आज तहसीलदार करा तहसीलदार साहेबाकडे मी अर्ज दाखल केला, निवेदन दिला. पंधरा दिवसाच्या आज समजा माझा पुरवठा नाही चालू झाला तर मी पंधरा दिवसानंतर उपोषणाला तहसील कार्यालयासमोर बसणार आहोत.